नमस्कार मंडळी, मी संगीता. दसरा दोन ऑक्टोबरला गुरुवारी आहे आणि दसऱ्याच्या दिवशी न विसरता सगळ्यांनी दसऱ्याचे जे आपट्याची पानं असतात ना, जी आपण एकमेकांना देतो, त्या अडीच पानांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. म्हणजे दसऱ्याच्या दिवशी एक पान, दुसरं पान आणि तिसरं अर्ध पान अशा अडीच पानांचा आपल्याला उपयोग करायचा आहे, उपाय करायचा आहे. सगळ्या कामांमध्ये यश मिळ मिळवून देणारा हा उपाय आहे. कोणत्याही कामामध्ये तर कष्ट सगळेच करत असतात, पण कष्टाबरोबर तुम्हाला जर नशिबाची साथ हवी असेल तर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी अत्यंत प्रभावी आणि खूप खूप सोपा उपाय करायचा आहे. विजयादशमी म्हणजेच दसरा हा दिवस अत्यंत प्रभावी आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे. दसरा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. आपट्याची पानं ज्यामध्ये दैवी शक्ती आकर्षित करण्याची शक्ती असते, अशी आपट्याची पाने आपण एकमेकांना देत असतो. या पानांचा खरंच खूप प्रभावी उपाय आहे आणि ही पाने सुद्धा तितकीच प्रभावी आहे आणि म्हणून या पानांना खूप महत्त्व आहे. आता ही अशी पानं आपल्याला घ्यायची आहे. हे बघ बघू शकता तुम्ही, दोन मी अख्खी पानं घेतलेली आहे आणि एक अर्धच पान घेतलेलं आहे. आता हा उपाय मी माझ्या मनाने अजिबात सांगत नाहीये, तर जे लोक स्वामींच्या मठात जातात तिथे हे उपाय सांगितलेले असतात. आता तुमच्या गावात, शहरात जिथे मठ असेल, स्वामींचा मठ असेल ना, तिथे तुम्ही नक्की एकदा भेट द्या. प्रभू रामचंद्रांनी दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी रावणाचा वध केला होता आणि वाईटावर चांगल्याची मात करून सुद्धा आपण हा दिवस साजरा करतो. बघा, यावर्षी दसरा दोन ऑक्टोबर गुरुवारी आहे, तर त्या दिवशी आपल्याला आपल्या जीवनातील शत्रू, अडथळे यापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही असे सोपे सोपे उपाय करायचे आहेत आणि आपल्या आयुष्यात भरपूर सुख, वैभव, आनंद यांची बरकत व्हावी म्हणून सुद्धा हे उपाय खूप महत्त्वाचे ठरतात. आता सगळ्यांनाच माहिती आहे की दसऱ्याला आपण एकमेकांना सोनं देतो. खरं खरं तर सोनं आपण देऊ शकत नाही, पण सोनं म्हणजे ही आपट्याची पानं. आता याचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण सगळेच कष्ट करत असतो, पण कष्टाबरोबर नशिबाची पण साथ हवी असते, हे सगळ्यांनाच वाटत असतं. म्हणून हा एक उपाय आहे. तर उपाय काय आहे? आपट्याची अडीच पानं आपल्याला घ्यायची आहे, एक पूर्ण, दुसरं संपूर्ण आणि त्या त्यानंतर तिसरं आहे जे ते आपल्याला अर्धच घ्यायचं आहे. म्हणजे एका पानाचे दोन तुकडे करायचे आहे. आता घरात घरातल्या प्रत्येकाने हा उपाय वेगवेगळा केला तरी चालेल. आता आपल्याला काय करायचे, प्रथम जवळपास कुठे तुमच्या स्वामी समर्थांचं केंद्र असेल, मठ असेल किंवा देवीचं मंदिर असेल किंवा दत्ताचं सुद्धा मंदिर असेल, तिथे जावे. सगळ्यात प्रथम आपल्याला स्वामींना आपट्याची पण पानं द्यायची आहेत आणि त्यातील अडीच पान आपल्याला घरी आणायचं आहे. हे प्रसाद रूपी आपट्याचं पान अतिशय आपल्या आयुष्यात महत्त्वाचे आहे. हे आपल्याला कायम आपल्या जवळच ठेवायचं आहे. हा उपाय स्वामींच्या मठातच सांगितलेला आहे. जे लोक रेग्युलर मठामध्ये जातात ना, त्यांना माहिती असतो. तर ज्यांच्या घराजवळ किंवा गावामध्ये स्वामींचा मठ किंवा मंदिर नसेल तर घरातच स्वामींजवळ ही पानं ठेवायची आहेत. प्रथम आपण फोटोला ही पानं अर्पण करायची आहे आणि त्यातील अडीच पान आपल्याला परत घ्यायचं आहे. आता ही पानं मंदिरात किंवा मठात आपल्याला पाच दहा मिनिटं तिथंच ठेवायची आहेत आणि त्यानंतर मग अडीच पान त्यातलं परत घ्यायचं आहे. घरात जरी आपण ठेवलेलं असेल तरी ते दहा पंधरा मिनिटांनी आपण काढून घ्यायचं आहे, त्यातली अडीच पानं फक्त. आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे व देवीला पण प्रार्थना करायची आहे की देवी आई, आमच्या घरात सगळ्यांना निरोगी ठेव, घरात ऐश्वर नांदू दे, माझ्या कष्टासोबत मला नशिबाची पण साथ दे, घरातील सगळ्यांना नशिबाची साथ दे, नेहमी माझ्यासोबत राहा, तुझी कृपादृष्टी माझ्यावर कायम असू दे, वाईट गोष्टी, नकारात्मकता, कोणाची वाईट नजर माझ्या घरावर येऊ देऊ नको, असे आपल्या देवी आईला प्रार्थना करायची आहे. सगळ्या पानांमधलं अडीच पान आपल्याला आहे ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आणि घरातील प्रत्येकाने वेगवेगळे घेतले तरी चालेल, मुलांनी मिस्टरांनी वेगवेगळे घेतले तरी चालेल. हे अडीच पान आणल्यानंतर देव्हाऱ्यात ठेवावे किंवा आपल्या लॉकरमध्ये, कपाटात किंवा पाकिटात ठेवावे, मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी ठेवावे, मुलांनी त्यांच्या दप्तरात ठेवावे, मुलांनी खिशात ठेवावे. एकंदर हे पान काय आपल्या जवळ ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्यांनी मिळून केले तरी चालेल. कोणत्याही चांगल्या कामाला जाताना हे जवळ तुम्ही घेऊ शकता. आता एखादी मोठी खरेदी करायची असेल तुम्हाला, गाडी घ्यायची आहे, घर घ्यायचं आहे, तर हे पान तुम्ही अवश्य जवळ ठेवावं. आता नोकरीला चाललाय, इंटरव्ह्यूला चाललाय, ॲडमिशन घ्यायला चाललाय, अशा कामांना जिथे जिथे असे वाटत असेल की हे काम होईल की नाही, होईल की नाही, किंवा यात आपल्याला यश येईल की नाही, असे जेव्हा वाटत असेल ना, तेव्हा तुम्हा तुम्ही हे प्रसादरूपी पान आपल्याजवळ ठेवायचे आहे. हा आपल्या स्वामींचा आणि देवीचा प्रसाद आहे आणि प्रत्येक ठिकाणी जाताना बरोबर ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. मी हे नेहमी करत असते. ही पाने तुम्ही नक्की जवळ ठेवा. ही पानं कोरडी होतात पण खराब होत नाही. अगदीच टाकून द्यायची जर वेळ आली तर तुम्ही नदीत किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकतात. त्या पानांना खूप महत्त्व आहे. विजयादशमी किंवा दसरा हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. हा दिवस अगदी छान पद्धतीने आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर त्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. मुक मुख्य दरवाजा आपल्याला पुसून घ्यायचा आहे, रांगोळी काढायची आहे, तोरण लावायचं आहे, आंब्याचं तोरण लावायचं आहे, झेंडूच्या फुलांचे तोरण लावायचे आहे. आता उंबरठ्याची पूजा करून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. देवघराची पण स्वच्छता करायची आणि देवांना आपल्याला आंघोळ घालायची आहे. दसऱ्याला बहुतेकांना तर सुट्टी असतेच, त्या दिवशी लवकरात लवकर उठावे. त्या दिवशी दोन ऑक्टोबर आहे, गांधी जयंती पण आहे, सगळ्यांनाच सुट्टी असते. घरदार स्वच्छ करायचे आहे. दसरा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. बहुतेक लोक घर, गाडी, सोनं खरेदी करतात. आपल्याला यथाशक्ती आपण खरेदी करायची आहे. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही सुद्धा नवीन कार्याला सुरुवात करू शकता. चांगल्या कामाला सुरुवात करायची असेल तर दसऱ्याला सुरुवात करा, कारण दसऱ्याच्या दिवशी सुरुवात केली तर तुम्हाला निश्चित यश मिळेल.
त्यानंतर आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्यायचे आहे, शुद्धी करायची आहे, छान स्वयंपाक करायचा आहे. या दिवशी आपल्याकडे गोडाधोडाचा स्वयंपाक तर करतोच. हे सगळे केले तर आनंदही होतो आणि छानही वाटते. हे छोटे छोटे उपाय केले तर आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर पडते. म्हणून हे काही छोटे आपण उपाय केले पाहिजे. नवरात्रीत आपण देवीची मनोभावे सेवा केलेली आहे, घट बसवलेले आहे, दुर्गा सप्तशतपदीचा पाठ केलेला आहे, श्रीसुक्ताचे पठण केलेले आहे, दिवा लावलेला आहे. दस दसरा म्हणजे वाईटावर चांगल्याची मात, म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. या दिवशी रावण दहन सुद्धा केले जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या दसऱ्यापासून आपल्याला जे काही वाईट गुण असतील त्यांना आपण सोडून देण्याचा प्रयत्न करायचा. हे अगदी लक्षात ठेवले पाहिजे की प्रत्येकात काही ना काहीतरी वाईट गुण असतात. त्यामुळे ही प्रार्थना करायची आहे की माझ्यातील अवगुणांचा नाश कर, कारण आपल्यातला अहंकार जेव्हा कमी होईल तेव्हाच आपली प्रगती होणार आहे. जगात असे बरेच लोक असतात की सारखे वाईट चिंतत असतात, पण असे आपण कधीही करू नये, कारण चांगले राहावे, दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतू नये, द्वेष करू नये. चला तर मग या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. ह्या दसऱ्याला म्हणजे उद्याच हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.